सर्व तर आज आपण बनवणार आहोत चिंबोरीचा रस्सा. तर या बघू शकता आपण चिंबोऱ्या आहेत. बनवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागेल, त्यानंतर कढीपत्ता, हिरव्या मिरची, आलं, लसूण लागेल, टॅमॅटो, खोबरं, सुकं खोबरं आहे आणि कांदा भाजलेला. आपल्याला तेल गरम करायचं आहे. दोन पळी तेल घेतलेलं आहे. चमचा आगरी मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा हळद टाकायची आपल्याला. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं ते त्यामध्ये टाकलं आहे आपण. आणि आता हे हिरवं वाटण टाकूया. आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि इथे आपला चिंबोरीचा रस्सा रेडी आहे. भात आणि मच्छी बघू शकता.